Laxmi nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघितलं की आता आरतीलासुद्धा सिद्धूच्या बस्त्याची साडी पाठवून दिलेली असते आणि आरती ती साडी आरशामध्ये टाकून बघत असते. व्यंकी आल्यावर म्हणतो की ही साडी छान दिसत आहे. त्यानंतर आरती म्हणते की सिंचना बहिणीच्या भावाचं लग्न आहे आणि हे ऐकल्यावर मात्र व्यंकीला टेन्शन आलेलं असतं, कारण की तो म्हणजे सिद्धू असतो आणि सिद्धूने व्यंकीला वचन दिलेलं आहे की तो भावनाशी लग्न करणार आहे आणि आता तर इकडे सिद्धूचं लग्न पूर्वीसोबत होत असतं. व्यंकीला आता वाटतंय की सिद्धू हा भावनाला फसवत आहे, त्याच्यामुळं व्यंकी रागारागाने त्याच्या घरी निघून जातो. त्यानंतर तो सिद्धूला बाहेर बोलवून घेतो आणि तो सिद्धूची कॉलरच धरतो. त्यानंतर सिद्धू म्हणतो की व्यंकी दादा, मी तुला वचन देतो की मी फक्त भावना मॅडमशीच लग्न करणार आहे आणि मी लवकरात लवकर त्यांना हे सांगणार आहे. तू काहीही काळजी करू नको, मी त्यांना अजिबात फसवणार नाही आहे. तरीसुद्धा व्यंकी चिडतो आणि म्हणतो की तू त्याला बोलता जरी येत नसलं तरी तो त्याच्या भावना हातवारे करून सिद्धूपर्यंत पोचवत असतो. तो म्हणत असतो की माझ्या भावनाताईला तू अजिबात फसवायचं नाही आहे, तू लवकरात लवकर सांग, नाहीतर तुझं काही खरं नाही, असं म्हणून व्यंकी सिद्धूला दम देत असतो आणि मागेच रेणुका हे सर्व पाहत असते. रेणुकाला आश्चर्य वाटत असतं की सिद्धूची अशी कॉलर व्यंकीने का बरं धरली असेल, सिद्धूने अशी काय चूक केली आहे ज्यामुळे व्यंकी एवढा सिद्धूला रागारागाने बोलत आहे आणि त्याची कॉलरसुद्धा तो रागाने धरत आहे. रेणुकाला हा प्रश्न पडलेला असतो आणि आता रेणुका सिद्धूला येऊन जाब विचारते आहे, काय सिद्धू याचं खरं खरं उत्तर रेणुकाला देणार का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.